मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही जे थंबनेलला पाहिलं ना ते अगदी बरोबर आहे. आज आपण कमी तेलामध्ये छान असा पौष्टिक पदार्थ करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ही कणिक मळून घेतलेली आहे. जर तुम्ही चपाती केला असेल आणि जर तुमची कणिक जर शिल्लक असेल तर ती कणिकसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर ही कणिक आहे ही मळून मी पंधरा ते वीस मिनिटं अशीच भिजत ठेवली होती. तर आता आपण याची चपाती करणार आहोत. आपण जी रेग्युलर चपाती करतो ना तीच चपाती बनवायची आहे. तर ह्या आधीसुद्धा मी चपातीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की बघा. खूप छान टिप्स आहेत, त्यामुळे तुमच्याही चपाती अशा छान लेयर्स सुटलेली आणि टम्म फुगणाऱ्या तयार होतील. तर इथे बघा अशा पद्धतीने आपण चपाती करून घेणार आहोत. तर हा पदार्थ आहे ना खूप छान लागतो आणि कमीत कमी तेलामध्ये हा होतो, हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अजिबात कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला काय पदार्थ बनवतोय ते समजेल. तर इथं आपली ही चपाती लाटून तयार झालेली आहे. जे आपण रेग्युलर साईजमध्ये चपाती बनवतो ना त्याच पद्धतीने मी ही चपाती बनवून घेतलेली आहे. तर इथं आपली चपाती बनवून झालेली आहे. त्यानंतर आपण जी पुढची तयारी करायची आहे ना ते करून घेऊया. तर इथं मी बारीक कट केलेला टोमॅटो घेतलेला आहे, बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे, मिरची आणि कोथिंबीर. तर हे प्रमाण अगदी आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे एका वाटीमध्ये मी दोन अंडी फोडून घेतलेली आहेत. यामध्ये आपल्याला जितक्या प्रमाणामध्ये किंवा आवडीप्रमाणे कांदा वापरायचा आहे तितका तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मी टोमॅटो घालून घेतला, मिरची घालून घेतली आणि मग कोथिंबीर. त्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ वापरणार आहोत. जर तुम्हाला मिरची वापरायची नसेल, लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही ह्या ठिकाणी लाल तिखटसुद्धा वापरू शकता किंवा मिरची आणि लाल तिखट असं दोन्हीसुद्धा वापरू शकता. तर इथे आपला पॅन गरम झालेला आहे, गॅस मी मीडियम केलेला आहे. जी आपण रेग्युलरची चपाती भाजतो ना त्यासाठी आपण गॅस मीडियम टू हाय करतो, जेणेकरून चपाती अजिबात वातड होणार नाहीत यासाठी. पण ही चपाती आपण मीडियम टू लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत, कारण आपल्याला चपाती आहे ती एकाच साईडनी अगदी छान भाजून घ्यायची आहे आणि एक साईड आहे ना ती फक्त अर्धवट भाजून घ्यायची आहे. तर बघा व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर आता इथे ही आपली जी साईड आहे ना ती व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. अजून थोडा वेळ आपण याला व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. आणि एक साईड आहे चपातीची ती थोडीशी अर्धवट अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, कारण तुम्हाला पुढे कळेलच. तरी बघा ही आपली जी वरची साईड आहे ना ती अगदी ही व्यवस्थित भाजून निघालेली आहे. आणि आता ही साईड बघा ही अर्धवट भाजलेली आहे, पूर्णतः चपाती व्यवस्थित भाजलेली नाही. आता लगेचच आपण चपाती पलटून घेऊया आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे मी आता लो केलेला आहे.
तर आता जे आपण अंड्याचं मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते अशा पद्धतीनं चपातीवरती पसरून घालायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल हे तर आपण ऑमलेट करून चपातीसोबत खाऊ शकतो. हो, तर आपण नेहमीच अशा पद्धतीनं ऑमलेट करतो आणि मग चपातीसोबत खातो, पण अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. फक्त आपण जितकं चपातीला तेल वापरलेलं आहे तितकंच आहे. ऑमलेटसाठी आपल्याला स्पेशली अजून तेल वापरावं लागलेलं नाही. तर कमीत कमी तेलामध्ये हा पदार्थ होतो आणि खायला तितका छान लागतो. कारण आता बघा जिथपर्यंत आपलं हे ऑमलेट वरून व्यवस्थित शिजतं तोपर्यंत चपाती आहे ती अगदी छान कुरकुरीत अशी शेकली जाते. तर आता बघा हे व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण पलटून घेऊया. बघा अगदी मस्त कुरकुरीत अशी ही चपाती आहे ती चांगली शेकली गेलेली आहे आणि हे अंड्याच्या ऑमलेटसोबत खायला खूप छान लागतं. तुम्ही ह्याला अंडा पराठा सुद्धा म्हणू शकता. तर आता ह्याला मी पुन्हा एकदा पलटून घेतलेला आहे आणि इथं आपला हा अंडा पराठा बनवून तयार झालेला आहे. मी पुन्हा एकदा दुसरा पराठा तुम्हाला बनवून दाखवते. तर चपाती मी पॅनवरती टाकून घेतलेली आहे. तुम्ही ही तव्यामध्ये सुद्धा भाजू शकता. तर आता ही आपली एक साईड व्यवस्थित भाजली गेल्यानंतर मी पलटून घेतली चपाती आणि व्यवस्थित त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता एक साईड आहे ती अगदी चांगली भाजून घ्यायची आहे आपल्याला आणि एक साईड थोडीशी कच्च्यावरती ठेवायचं आहे. तर आता बघा पूर्णपणे मी गॅसचा फ्लेम आहे तो लो केलेला आहे आणि ही जी वरची बाजू आहे ना ती व्यवस्थित अशी शेकली गेलेली आहे आणि ही बघा ही बाजू आहे ना ती पूर्णतः अर्धवट अशी भाजली गेलेली आहे. चपातीची जी बाजू व्यवस्थित भाजली गेलेली आहे त्यावरतीच आपण हे अंड्याचं मिश्रण आहे ते घालून घेणार आहोत. तर जर लहान मुलं हे खाणार असतील, त्यांना दोन अंडी द्यायची नसेल तर तुम्ही एक अंड्याचं ह्याच्यामध्ये मिश्रण वापरू शकता. तर ते हे मिश्रण व्यवस्थित असं मी चमच्याच्या साहाय्याने सगळीकडे पसरून घेतलेलं आहे आणि बघा एकाच मिनिटानंतर हे वरचं व्यवस्थित असं सेट झालं की आपण ह्याला पलटून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकताय अगदी मस्त इथं आपलं हे अंडा पराठा आहे तो बनून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती ना हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला आजची आपली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इथं गरमागरम अंडा पराठा आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि असाच जरी खाल्ला तरीही चालतो किंवा मग तुम्ही सॉससोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाऊ शकता, तेही खूप छान लागेल. फक्त लक्षात घ्या, अंडे ज्या वेळेला आपण फेटतो त्या त्यामध्ये चवीनुसार मीठ वापरा आणि ज्या वेळेला आपण कणिक मळतो त्यामध्ये तर आपण मीठ वापरतोच, पण ज्या वेळेला अंडी फेटतो त्यावेळेला मीठ मात्र चवीपुरतं नक्की घाला, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर इथं आपला हा गरमागरम खुसखुशीत असा अंडा पराठा तयार झालेला आहे. एकदा नक्की करून बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपीजचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला ते पाहता येईल.
आणि खरं सांगू का, लहान मुलांना असं काहीतरी वेगळं करून दिलं ना की त्यांना ते खूप आवडतं. रेसिपी तीच असते, चव तीच असते, पण असं काहीतरी वेगळं दिसलं की ते अगदी आवडीने खातात. त्यामुळे तुमच्या मुलांसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, त्यांना खूप आवडेल. तर पुन्हा भेटू अशा छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.